नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आता वाढ झालेली आहे. तर नेमकं काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांची हत्या करून या ठिकाणी ही घटना सध्या राज्यभर उडालेली आहे आणि राज्यामध्ये सध्या खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर आता महाराष्ट्रात वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळालं. देशमुख यांच्या हत्येनंतर आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होताना देखील आपल्याला पाहायला मिळाले. या दरम्यान या प्रकरणात विरोधकांकडून सातत्याने या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्यावरती देखील आरोप केले जात होते. धनंजय मुंडे यांची जोरदार पद्धतीने कोंडी करण्याचा प्रयत्न देखील सुरू आहे. त्यातच अशातच आता राजीनाम्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. यावरती आता महायुती सरकारच्या दोन नेत्यांकडून सूचक प्रतिक्रिया देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया देखील मोठी या ठिकाणी गाजलेली आपल्याला पाहायला मिळते. याबाबत बोलताना गिरीश महाजन म्हणाले आहे की धनंजय मुंडे यांच्याबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतलेला आहे, यावरती आम्ही भाष्य करणं योग्य नाही असं महाजन यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील अशीच प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. धनंजय मुंडे यांच्याबाबत पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतील असं देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मुश्रीफ हसीन यांनी या ठिकाणी सांगत असताना यावरती देखील जोरदार चर्चा सध्या सुरू आहेत. आता या चर्चेला मोठं विधान फुटलेलं आहे आणि त्यानंतर बीडचा नवा पालकमंत्री नेमकं कोण होणार या दरम्यान देखील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी या दरम्यान अधिवेशनाच्या एक दिवस आधी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्यानंतर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मंत्र्यांना खातेवाटप देखील करण्यात आले होते. मात्र अजूनही पालकमंत्री पदाची वाटप या ठिकाणी होताना पाहायला मिळालेली नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड पालकमंत्रीपद देखील चांगलंच चर्चेत आलेलं आहे. गेल्या टर्ममध्ये धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री होते. यानंतर या पालकमंत्री नेमका आता बीडचा होणार कोण याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना विरोधकांकडून धनंजय मुंडेवरती सातत्याने आरोप होत आहे. त्यामुळे दुसरं कोणाला पालकमंत्रीपद मिळणार की काय असं देखील या ठिकाणी पाहण्यात येत आहे. तर पुन्हा एकदा धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीडच्या पालकमंत्री पदाबाबत या ठिकाणी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. बीडचा पालकमंत्री कोण असणार याबाबत निर्णय घेणार मी, अजित पवार, एकनाथ शिंदे मिळून आम्ही निर्णय घेऊ. बीडमध्ये कोणीही दादागिरी चालून देणार नाही असं देखील फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्यावरती जोरदार संकट उभं राहिलेलं आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, आपली प्रतिक्रिया देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.